जिल्ह्यातील मेळघाट येथील प्राथमिक आरोग्य केंद्र काटकुम अंतर्गत शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आदिवासी आश्रमशाळा डोमा येथे आयुष्यमान भारत गोल्डन कार्डची भव्य जनजागृती करण्यात आली. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सुरेश आसोले, जिल्हा माता बाल संगोपन अधिकारी डॉक्टर सुभाष ढोले यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रवीण पारिसे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर राकेश अलोकार यांच्या नेतृत्वात आयुष्यमान भारत गोल्डन कार्ड विषयी जनजागृती करण्यात आली. आर्थिकदृष्ट्या दुर्बल जनतेला आरोग्याचे उपचार मोफत मिळावेत यासाठी केंद्र सरकारकडून आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना राबविली जाते. आयुष्यमान भारत योजना ही आर्थिकदृष्ट्या दुर्बल जनतेला आरोग्याचे उपचार मोफत मिळावेत यासाठी केंद्र सरकारकडून आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना राबविली जाते, अशी माहिती मनसेवी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अंकित राठोड, भरारी पथक यांनी दिली. तर आयुष्यमान भारत योजना ही भारत सरकारची आरोग्य योजना आहे. या योजनेअंतर्गत सरकार नागरिकांना आयुष्यमान भारत गोल्डन कार्डद्वारे 5 लाख रुपयापर्यंतच्या आरोग्य सेवाद्वारे मोफत उपचार दिले जातात, अशी माहिती आरोग्य सेवक BM सरदार यांनी दिली. आरोग्य पथकातील मनसेवी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अंकित राठोड आदी कर्मचारी उपस्थित होते आणि शासकीय आदिवासी आश्रमशाळा डोमा येथील मुख्याध्यापक व तसेच आदी कर्मचाऱ्यांची सुद्धा उपस्थिती होती. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, Chikhaldara.